हाय फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही बांगड्यांच्या डिझाईन्स दाखवत आहे. बेंटेक्समध्ये असणाऱ्या ह्या बांगड्या खूप टिकाऊ आहेत. कमीत कमी दीड ते दोन वर्षे कसंही चालतील अशा या डिझाईन्स आहेत. गरम पाणी, थंड पाणी, बोरचं पाणी, सोड्याचं पाणी कसंही या बँगल्समध्ये तुम्ही वापरू शकता. खूप छान अशा बांगड्या आहेत. थोड्या थोड्या काही बांगड्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आठ डिझाईन्स आज आठ प्रकारामध्ये असलेल्या बांगड्या आहेत. यामध्ये साईज सर्व साईज उपलब्ध आहेत. दोन सहा, दोन चार, दोन आठ तिन्ही साईज तुम्हाला उपलब्ध आहेत. मार्केट जर विचार केला तर अडीचशे रुपयापर्यंत ह्या बांगड्या तुम्हाला भेटतात. इथं तुम्हाला भेटतील फक्त आणि फक्त एकशे तीस रुपयाला. अशाच काही पुढच्या डिझाईन्स तुम्हाला दाखवतो. कस्टमरला एक विनंती आहे की जी कोणती बांगडी तुम्हाला पसंत झाली आहे त्या बांगडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअप नंबरवरती तो स्क्रीनशॉट पाठवून द्यायचा आहे. बांगडी तुम्हाला घरपोच येऊन जाईल. दुसरा एक प्रकार दाखवतो तुम्हाला. सहा बांगड्यांची ही डिझाईन्स आहे, खूप छान आहे. सोन्यालाही लाजवेल असा हा प्रकार आहे. सहा प्रकारामध्ये बाजूला दोन छोट्या बांगड्या आहेत आणि मध्ये एक कंगन आहे. सहा बांगड्यामध्ये आहे. मार्केट किंमत जवळजवळ चारशे ते पाचशे रुपये आहे. तुम्हाला भेटेल फक्त आणि फक्त तीनशे रुपयाला. छान प्रकार आहे. पुढचा एक प्रकार दाखवतो. बेंटेक्सच्या बांगड्या मूळतः खराब होत नाहीत, कसंही वापरू द्या आणि कुणालाही वापरू द्या. चार बांगड्यांचा सेट आहे. हा भेटेल फक्त आणि फक्त तुम्हाला एकशे तीस रुपयाला. एकशे तीस मध्ये ह्या भेटून जातील तुम्हाला. पुढच्या बँगल्स दाखवतो. साधना गोल्ड या कंपनीची ही बांगडी आहे. छान टिकाऊ आहे, दिसायला पण खूप छान आहे. मोरचे सिम्बॉल्स यामध्ये तुम्हाला दिलेले आहेत, स्पष्ट दिसत असेल तुम्हाला. ही भेटेल तुम्हाला फक्त आणि फक्त अडीचशे रुपयाला. बेस्ट पीस आहे. पुढचा एक प्रकार दाखवतो. मोत्यामध्ये असणारा हा एक प्रकार आहे. सहा पीस मध्ये खूप छान आहेत. मोती लागलेले आहेत, ग्रीन मरून स्टोन आहे त्यामध्ये. रेट आहे फक्त आणि फक्त अडीचशे रुपये. बेस्ट पीस आहे. मकर संक्रांतीसाठी खूप छान आहे. व्हाईट साडी, कलरच्या साड्या, डिझायनर साड्या, या साड्यांवरती खूप छान दिसते मस्त एकदम. पुढच्या प्रकारामध्ये एक बांगडी दाखवतो. हा चार पीसचा सेट आहे, खूप छान आहे, उत्तम बांगडी आहे. गोल्ड प्लेटेड आहे. बेंटेक्समध्ये जवळजवळ तीन ते चार वर्षे खराब होत नाही, कशी वापरू द्या. तुम्हाला भेटेल फक्त आणि फक्त एकशे तीस रुपयाला. बेस्ट पीस आहे.
होलसेलरसाठी एक विनंती आहे की त्यांना जर होलसेलचे रेट पाहिजे असतील तर त्यांनी कृपया व्हॉट्सअपवरती मेसेज करावा. व्हिडिओमध्ये मेसेज होलसेल रेट्स वगैरे विचारू नयेत. पुढचा एक प्रकार दाखवतो. हा साधना गोल्डचा एक बांगडीचा प्रकार आहे, कंगनमध्ये आहे, खूप छान आहे. मोरचे सिम्बॉल यामध्ये तुम्हाला दिलेले आहेत. खूप छान असा मोर आहे. कलर जर पाहिला तर तुम्ही सोन्यासारखा कलर दिसणार आहे. ही आहे तुम्हाला फक्त आणि फक्त अडीचशे रुपयाला. बेस्ट पीस आहे, छान पीस आहे. आजकाल देवी कंपनीच्या बांगड्या मार्केटमध्ये खूप चालत आहेत. पुढचा प्रकार दाखवतो देवीचाच. सिल्वर गोल्ड पॅटर्न मध्ये असलेला हा प्रकार आहे, खूप छान आहे. ज्यांना काहीतरी ट्रेंडी लुक पाहिजे असतो त्यांच्यासाठी खूप छान बांगडी आहे. चार पीसचा सेट आहे, कंगन पॅटर्न आहे. मार्केटमध्ये हा विचार जर केला तर तुम्ही जवळजवळ साडेचारशे ते पाचशे रुपयापर्यंत ही बांगडी तुम्हाला पडून जाते. ही भेटेल तुम्हाला फक्त आणि फक्त अडीचशे रुपयाला. बेस्ट पीस आहे. ज्यांना चांगल्यापैकी लुक करायचा असतो, ज्यांना अँटिक लुक लागतो त्यांच्यासाठी ही बांगडी खूप छान आहे. पुढचा एक प्रकार दाखवतो देवीचाच. चार पीस मध्ये आहे. सेम सोनेरी लुक आहे, सोन्यासारखा, सोन्यालाही लाजवेल असा हा लुक आहे. कंगनचा विचार जर केला तर षटकोनी डिझाईन्स आहे, यामध्ये खूप छान डिझाईन दिलेली आहे. मार्केटमध्ये जर विचार केला तर साडेचारशे ते पाचशे रुपयापर्यंत असणारी ही बांगडी तुम्हाला भेटेल फक्त आणि फक्त अडीचशे रुपयाला. बेस्ट पीस आहे. व्हिडिओचा स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपवरती मेसेज करा, डिझाईन्स तुम्हाला घरपोच पोहोचून जातील. पुढचा एक प्रकार दाखवतो. देवी कंपनीचीच ही एक बांगडी आहे, खूप छान आहे. चार पीस मध्ये आहे, मध्ये स्टोन लागलेले आहेत. Pink pink colour pink colour आहे, व्हाईट स्टोन आहेत आणि मोर सिम्बॉल दिलेला आहे. मार्केटमध्ये याचा विचार साडेचारशे ते पाचशे रुपयापर्यंत भेटून जाईल. हा हा पीस तुम्हाला भेटेल फक्त आणि फक्त अडीचशे रुपयाला. बेस्ट पीस आहे, स्टायलिश लुक आहे. पुढचा एक प्रकार दाखवतो स्टोन मध्ये. ह्या बांगडीची एक खासियत आहे, मध्ये प्लास्टिक मेटल आहे. प्लास्टिक मेटल मेटल मध्ये असलेली ही बांगडी ज्यांना कोणाला अलर्जी वगैरे होत असेल, म्हणजे हाताला खाज येणं, पुरळ येणं, लालसरपणा होणं असा प्रकार जर कोणाच्या अंगावरती होत असेल तर ही बांगडी सर्वांसाठी असते. म्हणजे त्यांना ही बांगडी पूर्णपणे सूट करते. जी बांगडी बेंटेक्सची बांगडी कधी कधी कोणाला सूट होतात नाही होत, हा प्रकार जो आहे हा प्रकार सर्वांसाठी सूट होत असतो. हा भेटेल तुम्हाला फक्त आणि फक्त अडीचशे रुपयाला. बेस्ट पीस आहे. ओके.